संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं.
राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. दरम्यान संभाजी ब्रिगेडच्या वतीनं देखील त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपाध्यक्ष सीताराम बाबर, शहर उपाध्यक्ष रुपेश पीरसावंगी, शहर संघटक रमेश चव्हाण, सिद्धार्थ बनसोडे, मुसा अत्तार, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, सुलेमान पिरजादे, अफजल कारभारी, नितीन देवकते, शाहरुख शेख, सोहेल अन्सारी आदींनी राष्ट्रमाता जिजाऊ यांना पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं.
त्या वेळप्रसंगी तलवार घेऊन लढायला सुद्धा त्यांनी लढाई सुद्धा केलेल्या आहेत. त्या उत्तम प्रशासक होत्या, न्यायी होत्या, तसेच जनतेचे लक्ष देणाऱ्या, जनतेला रयतेला आपले लेकरू समजून त्यांच्या रयतेसाठी खंबीरपणे उभारणाऱ्या अशा थोर कर्तबगार राजमाता होत्या. त्यामुळे आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने आमचे मुस्लिम सहकारी यांच्या हस्ते त्यांच्या फोटोच्या त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे.